नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी दोन गड्ड्या भाजी घेतलेली आहे. भाजी निवडून झालेली आहे, फक्त पाला पाला घेतलेला आहे. हिरवीगार एकदम भाजी आहे छान. आणि भाजी मेथीची घेताना छोट्या छोट्याच गड्ड्या घ्यायच्या, ती भाजी चविष्ट असते आणि त्याला फांद्या पण फुटल्या जास्त, खूप छान लागते ती भाजी. चला तर आता आपण भाजी बनवण्यासाठी घेऊया. इथे मी मूग डाळ घेतलेली आहे, एक वाटी भिजून झालेली आहे. लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत भरपूर, हिरवी मिरची घेतलेली आहे भरपूर, कांदा घेतलेला आहे भरपूर. अशी मस्त भाजी बनवायची आहे आपल्याला हिरवीगार. चला तर इथे एक मोठा चमचा भरून मी तेल टाकलेलं आहे. पहिले लसूण टाकून देऊया. भाज्यांना लसूण खूप वापरायचा थंडीमध्ये, आणि भाज्या लसणामुळे खूप छान चव येते. चला तर मिरची टाकून देऊया. मिरची छानशी फ्राय झालेली आहे, लसूण फ्राय झालेला आहे. चला तर आता आपण कांदा टाकून देऊया. कांदा पण भरपूर टाकायचा भाज्यामध्ये. चला तर छानसं परतून झालेलं आहे आपलं. आता आपण धुतलेली भाजी टाकून देऊया. आता वरतून आपण डाळ टाकून देऊया. खूप छान लागते ही डाळ मेथीमध्ये. डाळ भाजी करायची आहे आपल्याला आज. अशी छानशी वर खाली करून घ्यायची आहे आणि त्यात भिजवलेली आहे. थोडंसं मीठ टाकून देऊया. वाव, किती मस्त झालेली आहे आपली भाजी, डाळ भाजी. खूप चविष्ट लागते ही डाळ भाजी. मस्त झालेली आहे आपली भाजी.